बीडमधून सध्या धक्कादायक बातमी पुढे येत आहे. बीडच्या गेवराई तालुक्यात धक्कादायक प्रकार पुढं आला आहे. गाड्यावर विक्री होत असलेले तिखट, येसूर, मसाले यामध्ये चक्क रांगोळी मिक्स असल्याचा धक्कादायक प्रकार हा पुढं येताना पाहायला मिळतोय. एका गेवराईतल्या महिलेने आपल्या मुलाला पाठवून बाजारातून तिखट, मसाला आणि येसूर आणण्यास सांगितलं. मात्र या सगळ्या गोष्टीचा वापर करून जी भाजी तयार केली, ही भाजी कचकच लागू लागली. मात्र याचा खरा शोध या महिलेने घेतल्यानंतर यामध्ये चक्क रांगोळी आढळून आली आहे. यामुळंच या महिलेने हे तिथंच न थांबवता सोशल मीडियावर हा सगळा व्हिडिओ काढून व्हायरल केला आहे. कारण इतर नागरिकांच्या शरीराशी याचा खेळ होऊ नये, आरोग्याशी हानी होऊ नये, यासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आणि प्रत्यक्षात या जागरूक महिलेने स्वतः मीडियासमोर येऊन या सगळ्या माहिती सांगितली आहे. मात्र आता प्रश्न पडतो, हे सगळे भेसळ कार्य चालू असताना अन्न औषध विभाग नेमकं करतंय काय, असा प्रश्नचिन्ह सध्या तरी या घटनेनंतर पुढे येत आहे. मात्र ही घटना धक्कादायक असून नागरिकांनी आता बाहेरून मसाले, तिखट, येसूर घेताना हे चांगले पाहूनच घ्यावं, अन्यथा आपल्या शरीराशी धोका होऊ शकतो.
यामध्ये रांगोळी मिश्रित मला हे दिसायला लागले. आता एका ह्याच्यात निघालं आहे. हां, ह्याच्यातसुद्धा रांगोळी मिक्स आहे. हे पहा, आणि हे एसर. मी सुरेखा पांडव. माझ्या मुलाने जेव्हा बाजारातून फिरत्या हातगाड्यावरून मसाला, एसर किंवा लाल तिखट या गोष्टी घेऊन आल्यानंतर त्या वापरल्यानंतर मला भाजीमध्ये थोडीशी कचकच जाणवायला लागली. तर मी थोडंसं दुर्लक्ष केलं. पण ज्यावेळेस भाजी काढून ठेवते वेळेस लास्टला मी पाहिलं तर कढईमध्ये मला थोडंसं पांढरं पांढरं दिसायला लागलं. तर मी म्हटलं असं तर मी काही टाकलेलं नाही भाजीत, मग कसं काय? तर ते भाजीमध्ये जेव्हा मी हातावर घेऊन पाहिलं तर तेव्हा ते मला थोडंसं असं कचकच कचकच लागायला लागलं. मग माझ्या लक्षात आलं, अरे ह्यांनी काहीतरी भेसळ केलेली आहे, कारण की दुसरं तर मी काही टाकलेलं नाही आहे भाजीत, मग हे काय आहे? तर रांगोळीसारखं तसं काहीतरी असं जड कडकड कडकड असं त्यामध्ये टाकलेलं होतं. तर मला जागर एक नागरिकांना हे सांगायचं आहे की जसं जागरूक म्हणून मी राहिले तसं प्रत्येकाने राहिलं तर भेसळ ही आपल्याला खूप कमी प्रमाणामध्ये करता येईल. कारण की बाहेर जेव्हा आपण बघतो तर छोट्या छोट्या हातगाड्यावर किंवा फिरत्या विक्रेत्यांकडे आपण काहीही घेतो आणि त्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला भेसळ किंवा काहीतरी हे केलेलं आढळतं. त्या व्यक्तीचा उद्देश असतो आपल्याला जास्तीत जास्त त्याचा भाव मिळावा किंवा जास्तीत जास्त त्याचं वजन व्हावं, परंतु हे सामान्य नागरिकाच्या जीवाशी खेळणं आहे.
आता या सगळ्या प्रकारावर अन्न औषध विभाग ॲक्शन घेणार का? या भेसळींना थांबवणार का? कारण झोपलेल्या अन्न औषध विभागाला जागं करण्यासाठी या जागरूक महिलेने सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवला आहे. रोहित दीक्षित, बीड.